काय?
होय दादा.
हा.
कशाचा फोटो काढ?
तुमचा तुमचा फोटो काढला.
तुमचा फोटो
कशाबद्दल?
या इथं वातावरणाचा फोटो नको काढू का?
कोणत्या? नाही नाही, कशाचा कशाचा फोटो?
या वातावरणाचा फोटो नको
तुमचं आहे का? तुमची काही जागा ही पूर्ण?
मी काय सांगतो, बांधतो त्याचा फोटो.
बांधतो, तुमची जागा आहे का? तुमची जागा आहे का?
म्हणून तर
सातबारा घेऊन या ना मग. तुम्ही घाबरता कशाला मग?
सातबारा आहे म्हणून तर बांधतोय ना.
मग बांधा ना मग, घाबरता कशाला?
बांधा ना मग, काय घाबरताय?
कुशाल बांधा.
घाबरायचं नाही.
मग ए, आवाज नाही, आवाज नाही.
ए दादा.
ते कोण आहेत माहिती आहे
तुम्हाला काय बोलत नाही तुमचं तुमचं हा.
असू द्या.
अधिकारी माणसं आहेत बरं का?
ए, जरा जरा मी आता आम्ही नसताना बांधले.
दादागिरी नाही करायची. बांधा ना, आमचा काय संबंध
तुम्ही बांधा ना मग, आम्ही कुठे काय म्हणतोय तुम्हाला? काय शब्दाने बोललो का मी? वातावरणाचा फोटो काढेल ना.
तो फोटो काढून वातावरण चांगलं आहे इथलं.
मी फोटो काढेल ना.
वातावरणाचं मलाही कळतं.
हा, मग जाऊ दे ना, काय कळतं कळेल ना, त्यात काय टेन्शन घेतं? तुमचा सातबारा ना, काय टेन्शन घेतं मग?
तुम्हाला कोणी अडवलं का? तुमच्यापर्यंत आलो का?
तुम्हाला बोललो असतं तर बिंदास बोला ना. आम्ही काय बोललो का तुम्हाला शब्द?
नाही, कुठेही बांधता जाऊ द्या.
बोला बोला, एक थांब, माईकवर बोला. तुमचं नाव? 20 जून 2025 सिंहगडावर आम्ही भेट दिली असताना लोकमान्य गंगाधर टिळक यांच्या स्मारकासमोर हे जे अतिक्रमण गव्हर्नमेंटनी काढलेलं असताना हे बाबा आमच्यावर दादागिरी करत होते आणि आम्हाला सांगत होते की ह्या जागेचा सातबारा आमचा आहे. पण सदर ही जागा आम्ही विचारपूस केली असता अतिक्रमण पथकाने तोडलेली असताना पुन्हा याच्यावर अतिक्रमण पथक लक्ष देईल का? कारण की इथं दादागिरी चालू आहे आणि ऐतिहासिक किल्ल्यांवर असं अतिक्रमण होत चाललं तर आपल्या देशातील हे गड किल्ले सुरक्षित राहतील का? पुन्हा सरकार याच्यावर विचार करेल का? जो येतो तो दादागिरी करतो, जो येतो तो अतिक्रमण करतो. याच्यामुळे किल्ल्यांचं याच्यामध्ये दुष्परिणाम होत आहेत आणि इथं सगळ्या पर्यटकवाल्यांना धोकादायक आहे, कारण की हे लोक दादागिरी करताय, म्हणतात आमच्या बापाची जागा आहे, सातबारा आहे आमचा. तर सदर ही जागा आहे ही काकांची नसून ही अतिक्रमणाची जागा आहे, तरी सरकारने याच्यात लक्ष घालावं. फडणवीस सरकार, तुम्ही लक्ष द्या याच्यावर. महाराष्ट्राच्या भव्य दिव्य अशा गडांवर असं अतिक्रमण चालू आहे, तरी आपण याच्यावर लक्ष देऊन योग्य ती कारवाई. धन्यवाद. मी Ajay Wagh, मालेगावकर.